नमस्कार, ओम नमः शिवाय. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण नागपंचमी विशेष नागदेवाची आरती ऐकणार आहोत. रचनाकार आहेत श्री शंकररावजी जोगे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा ही आरती म्हणा. धन्यवाद. जय देव जय देव जय नागद्वार स्वामी, काया वाचा मने शुद्ध अंत करणे शरण तुला मी. जय देव जय देव. मंथन्या सागर बनलासी दोर, देव दानव ओढी कष्ट अपार. पाताळी जाऊनी पृथ्वीचा भार, स्मरोनी नारायण घेई फणीवर. जय देव जय देव जय देव जय देव जय नागद्वार स्वामी, काया वाचा मने शुद्ध अंत करणे शरण तुला मी. जय देव जय देव. क्षीराब्धी विष्णूचा भक्त तू थोर, लक्ष्मी नारायण प्रेमे लोळे अंगावर. शेष नारायण नाव उदयास आले, युगांतरी धर्म रक्षण केले. जय देव जय देव जय देव जय देव जय नागद्वार स्वामी, काया वाचा मने शुद्ध अंतःकरणे शरण तुला मी. जय देव जय देव. रामावतारी बंधू लक्ष्मण होसी, राक्षस संहार बहु केलासी. द्वापारी बलराम होऊनी आले, गदायुद्धी चतुर भीमास केले. जय देव जय देव जय देव जय देव जय नागद्वार स्वामी, काया वाचा मने शुद्ध अंतःकरणे शरण तुला मी. जय देव जय देव. कल्याणकारी तुझे नाम घेता, आरती ओवाळी तो पावन पतिता. भवदुःखे हारी संतोष चित्ता, दास शंकर ठेवी तव चरणी माथा. जय देव जय देव जय देव जय देव जय नागद्वार स्वामी, काया वाचा मने शुद्ध अंतःकरणे शरण तुला मी. जय देव जय देव. नागद्वार स्वामी महाराज की जय.